आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. निखिलने सांगितलं त्याप्रमाणेच आमच्यासाठी हा ऐतिहासिक क्षण आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. आणि अशा ऐतिहासिक क्षणी आपण सर्वजण इथे उपस्थित आहात आमच्यावर प्रेम दाखवण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी, त्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. 50 वर्षांचा काळ, त्याचा संपूर्णपणे आपण धांडोळा जो आहे तो छापता छापता या पुस्तकात घेतलेला आहेच. परंतु आज इथे उभं राहताना आणि तुमच्यासमोर भावना व्यक्त करताना मी खरंच गोंधळात पडलेलो आहे. म्हणजे दररोजचा अग्रलेख लिहिणं एक सोपं काम वाटतं काय वेळेला, एखाद्या कार्यक्रमात जाऊन बोलणं तेही फार चॅलेंजिंग वाटत नाही, परंतु आपल्याच कार्यक्रमात आपलंच मनोगत आणि तेही अतिशय भावनापूर्ण अशा वातावरणात मला असं वाटतं ते खूप कठीण आहे. परंतु मी प्रयत्न करेन, कारण की आपण सर्वच एका कुटुंबातले आहोत, आपण सर्वच या ठाणे जिल्ह्यातले आहोत. केवळ आज ठाणे शहरातनंच नाही तर आज शहापूर, उल्हासनगर, भिवंडी, नवीन मुंबई सगळीकडनं आमचे लोक आलेले आहेत, वाचक आहेत, वार्ताहर आहेत, जाहिरातदार आहेत, वितरक आहेत. त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक अभिवादन करून स्वागत करतो. हा आनंदाचा क्षण आहे, एक मैलाचा दगड आम्ही पार केलेला आहे आणि प्रवास सुरू आहे. अशा वेळेला आशीर्वाद देण्यासाठी जसे आपण उपस्थित आहात तसे आज व्यासपीठावर जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचा मला विशेष त्यांचे आभार मानायचे आहेत. ह्याच्यासाठी की काकोडकर साहेब ठाणेकर आहेत, अभय ओक ठाणेकरच आहेत, शिंदे साहेब प्रश्नच नाही. आणि या सर्वांनी आपला ठसा राष्ट्रीय पातळीवर उमटवलेला आहे. आणि अशी राष्ट्रीय पातळीवरची माणसं, मोठी माणसं वेळात वेळ काढून ठाणे वैभवचा हा कार्यक्रम अटेंड करतात, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येतात. तेव्हा मला स्वतःला असं वाटतं की एका वेळेला 3 सूर्य इथे आलेले आहेत आणि ते मला काहीतरी आशीर्वाद देत आहेत. प्रचंड तेजोमय अशी या तिघांची कामगिरी आहे आणि त्यांच्याकडे बघून मला असं वाटतं आपल्या ठाणेकरांना नेहमीच अभिमान वाटत आलेला आहे. जसा एक काळ होता की तुम्ही ठाण्याचे म्हणजे कोण, हे खंडू रंगणेकरांच्या ठाण्याचे का, असं लोक पटकन विचारायचे. तुम्ही ठाण्याचे, तुम्ही पी सावळारामांच्या ठाण्याचे का, तुम्ही ठाण्याचे, तुम्ही पंडित राम बराटे यांच्या ठाण्याचे का. मला असं वाटतं की आता समीकरण बदलायला लागलेलं आहे. तुम्ही ठाण्याचे म्हणजे एकनाथ शिंदेच्या ठाण्याचे का.
तुम्ही ठाण्याचे म्हणजे अभय ओकच्या ठाण्याचे का? आणि ऑफकोर्स तुम्ही ठाण्याचे ज्यांनी अणुऊर्जामध्ये प्रचंड मोठं काम केलं. देशाचं आपल्याला सर्वांना माहिती आहे की पोखरणला जी पहिल्यांदा जो आपला अणुस्फोट न्यूक्लिअर टेस्ट आपण केली, त्याच्या पडद्यामागचे जे दोन प्रमुख लोक होते त्यात एक डॉक्टर अब्दुल कलाम होते आणि दुसरे डॉक्टर काकोडकर होते. मला असं वाटतं की अशी दिग्गज मंडळी जेव्हा ठाण्यात असतात तेव्हा ठाण्याला एक वेगळंच चैतन्य प्राप्त होतं. आणि अशा ठाण्यामध्ये आपण जेव्हा दैनिक काढतो तेव्हा डेफिनेटली त्याची जबाबदारीसुद्धा खूप मोठी असते. ही जबाबदारी 50 वर्ष पेलण्याचा प्रयत्न आम्ही केला. आजोबांनी सुरू केलेलं काम, माझ्या पुस्तकात मी म्हटलेलं की स्टार्टअप हा शब्दाचा जन्म नसेल झाला तेव्हा 40व्या वर्षी यांना पेपर काढायची बुद्धी झाली. तेव्हा लोकं म्हणायचे, कारण आम्ही जस्ट ठाण्यात आलो होतो 72-73 साली, आणि ठाणं तेव्हा फक्त मेंटल हॉस्पिटलसाठीच फेमस होतं. महाराष्ट्र टाइम्समधले त्यांचे सहकारी म्हणायचे की तुम्ही ठाण्याला गेला तर खरंच वेडे झाले की काय. हा वेडेपणाच समजावते, पण मला आता किंवा आपल्याला सर्वांना त्याची खात्री पटेल, तुम्ही मागे वळून पाहिलं तर हा वेडेपणा नव्हता, तर हा संपूर्णपणे द्रष्टेपणा होता. आणि त्या द्रष्टेपणाला सलाम आज आम्ही करतोय, कारण की भावना संमिश्रच आहेत की आज जर वडील असते तर एखाद्या वेळेला 92 वर्षाचे असते आणि ते इथेच असतं, आपल्या व्यासपीठावर असते आणि त्यांच्यासमोर हा कार्यक्रम झाला असता. परंतु आम्हाला खात्री आहे की त्यांचा आशीर्वाद असल्यामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. माझी अवस्था फार विचित्र झालेली आहे. म्हणजे आज खरं म्हटलं तर माझं सिक्वेन्स पण थोडा चुकणार आहे, कारण की भाषण करताना एरवी आपण बोलत जातो, परंतु आज जरा थोडंसं भावना बहुतेक माझ्या याच्या स्ट्रक्चरमध्ये मी जे काय विचार केलो त्यात बहुतेक आड येतील असं वाटतंय. अवस्थेचंच वर्णन करायचं झालं तर लवकरच आता गणेशोत्सव येतील आणि गणेशोत्सवानंतरचं एक वर्तमानपत्रात येणारा छायाचित्र आपल्या सर्वांना जर माहिती असेल आणि ते जर तुम्ही डोळ्यासमोर आणलं तर ती अवस्था नेमकी माझी आत्ता झालेली आहे की नवसाला पावणाऱ्या गणपतीच्या तो गणेशोत्सव संपला की त्यानंतर काही दिवस गणेशोत्सवाचे मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी बाप्पासमोर आलेलं दान मोजत असतात आणि ते चित्र आपण बघत असतो की किती सोनं आलं, किती पैसे जमा झाले आणि ते सगळं ते प्रोसेस आपण वर्तमानपत्रातनं बघत असतो. माझी अवस्था नेमकी तशीच झालेली आहे की तुमचा आशीर्वाद जो आहे, तुमच्या शुभेच्छा आहेत, त्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मोजण्यात माझे आता पुढचे किती दिवस जाणार आहेत मला माहीत नाही.
इष्ट असेल ते छापणार, हे खरं म्हटलं तर ठाणे वैभवचं ब्रीदवाक्य आहे. ते आमच्या वडिलांनीच ठरवलेलं होतं. अतिशय ज्येष्ठ पत्रकार होते आणि त्या प्रवासाचं आता 50व्या वर्षापर्यंत आपण आलेलो आहोत. त्यामुळे इष्ट ते छापणार याच्यामध्ये मग आम्ही काहीतरी बदल तरी करायला पाहिजे होते, पुढच्या पिढीने आणि काहीतरी करायला पाहिजे होतं, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय असं लोक विचारतील. तेव्हा मग आम्ही विचार केला की इष्ट ते छापणार बरोबर आहे, पण इष्ट ते छापणार असेल तर इष्ट ते विचारसुद्धा केला पाहिजे आणि इष्ट विचार करता करता इष्ट ती कृतीसुद्धा केली पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही जे काही वर्तमानपत्राच्या माध्यमातून केवळ वर्तमानपत्र काढत नाही आहोत, तर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने इव्हेंट्स करतोय ज्यातनं ठाणे जिल्ह्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला व्हावी, ज्याचा उल्लेख निखिलनी केला की एक मिनिट ठाण्यासाठी हा जो एक विषय त्यांनी मांडला त्याबद्दलचा आहे. या छापता छापता पुस्तकामध्ये डेफिनेटली 1975चा काळ आणि आता 2025पर्यंतचा संपूर्णपणे जे संक्रमण इव्होल्युशन झालेले आहे शहराचं, म्हणजे त्यावेळचं शहर, नगरपालिका, त्यानंतर महापालिका, मग आता स्मार्ट सिटीपर्यंत आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि आज जिथे फक्त घोडे, टांगे, रिक्षा होत्या तिथे आता आपल्याला काही दिवसात आपल्या सगळ्या शहरांमध्ये मेट्रो आपल्याला धडधडताना चालताना दिसेल. तर हे एवढं मोठं जे संक्रमण आहे, या संक्रमणाचा एक साक्षीदार होण्याचं भाग्य जर आम्हाला लाभलं असेल तर आम्ही आपल्या सर्वांचे खरं म्हटलं तर आभारी आहोत. कारण जर तुम्ही आम्हाला जर तेव्हा साथ दिली नसती तर ठाणे वैभवचं अनेकदा असं झालं होतं की हे बंद करावं की काय, इतपत वाईट परिस्थिती आमच्यासमोर निर्माण झालेली होती. परंतु आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक संकट, प्रत्येक वादळ जे आहे ते आम्ही त्याला सामोरे गेलो. आणि तेव्हा विचार फक्त एकच होता की तुम्ही थिंक पॉझिटिव्ह, तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा, तुम्ही सकारात्मक जर राहिलात तर ही संकटं निघून जातील. आणि ती सुदैवाने ती गेली. अर्थात त्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागली, मानसिक त्रास पण खूप झालेला आहे, संपूर्ण फॅमिली त्यातनं होरपळून निघालेली आहे. परंतु त्या सगळ्यातनं ताऊन सुलाखून आम्ही आज इथपर्यंत पोचलेलो आहोत. ह्याचं कारण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो की पत्रकारितेचा जो छापता छापता त्याच्यावर मी सविस्तरपणे लिहिलेलं आहे, कारण की केवळ मी आमच्या चॅलेंजेसबद्दल किंवा आव्हानांबद्दल लिहिलेलं नाही आहे, परंतु आजच्या पत्रकारितेचं बदलचं स्वरूप आणि छापता छापताच्या माध्यमातनं जो ठाण्याचा अभ्यासक आहे त्याला पण सुद्धा बरेच काही त्यातनं गोष्टी समजू शकतील, मिळू शकतील. तर अशा पद्धतीचा सुद्धा मजकूर त्यात आहे. यात आम्ही एक जसं इष्ट ते छापणार हा जो आमचा एक अजूनही तो आम्ही आमच्या वर्तमानपत्राच्या मथळ्यावर आम्ही ते छापत असतो. त्यातला एक विषय जो आहे तो असा आहे की साधारणपणे पत्रकारितेचं जो आपण म्हणतो की एक दबावगट, एक प्रेशर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. एक संपूर्णपणे समाजाचा तो एक आरसा असतो आणि त्या आरशातलं जे म्हणजे प्रतिबिंब उमटतं ते वर्तमानपत्रात उमटत असतं. इंग्रजीत त्याला वॉच डॉग वगैरे सुद्धा म्हणतात. म्हणजे त्याला अनेक व्याख्या खूप आहेत वर्तमानपत्रांची. पण मला स्वतःला असं वाटतं की उपयुक्तता आणि उत्तरदायित्व ह्यांचं कॉम्बिनेशन जर तुमच्या पत्रकारितेत असेल तर सहसा तुम्ही उपद्रव मूल्याकडे जात नाही. आणि ते पथ्यवाक्य आम्ही खूप पाळलं की नॉर्मली खूप सोपं असतं एखाद्याच्या विरुद्ध बातमी छापणं किंवा एखाद्याच्या मागे लागणं, परंतु ते लागत असताना आपण त्या शहराचं हित कुठे आहे हे जर आपण बघत गेलो आणि ठाणे वैभवने ते सातत्याने पाहिलं की आम्ही शहराच्या हिताला खूप प्राधान्य दिलं आणि त्या हिताच्या माध्यमातून मग जर टीका करण्याची वेळ आली तर अनेकदा टीका केलेली आहे. मला असं वाटतं प्रताप सरनाईक असतील किंवा शिंदेसाहेब असतील हे दोघंही सहमत होतील, कारण की अनेकदा मी त्यांच्यावर सुद्धा टीका केलेली आहे, परंतु त्या दोघांच्याबद्दल मला इथे तुम्हाला आदराने सांगावंसं वाटतं आणि अगदी दिघे साहेबांबद्दल सुद्धा की मी इतक्या वेळा त्यांच्यावर टीका केली परंतु त्यांनी कधीही मला फोन करून विचारलं नाही की तुम्ही टीका का करताय. ह्याचं कारण असं होतं की साधारणपणे टीका करताना टीका कोण करतो आहे ह्याचं एक त्या नेत्याला जर माहिती असेल, त्याचा जर त्याला बायोडाटा माहिती असेल, त्याचे अँटीसिडेंट्स माहिती असतील तर नॉर्मली हा त्रास होत नाही. सुदैवाने ठाणे वैभवचा संपादक म्हणून मला अत्यंत चांगला अनुभव या वेळेला आला आणि गेले 50 वर्ष आम्ही ज्या पद्धतीने ठाणे वैभवची पत्रकारिता केली की ज्याच्यात आम्ही संपूर्णपणे एक पॉझिटिव्ह थिंकिंगचाच विचार केला. मगाशी आमच्या साधना जोशी यांनी तो उल्लेख केला, त्याचंच एक छोटंसं उदाहरण देतो की कोविडच्या वेळेला साधारणपणे दररोज रुग्णांची संख्या वाढत होती आणि एके दिवशी म्हणजे अगदी सुरुवातीचा काळ होता, कोणीतरी मला येऊन सांगितलं, संध्याकाळची वेळ होती, आम्ही संध्याकाळी जेव्हा आमची एक मीटिंग असते सगळ्या वार्ताहरांची, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सर आज 200चा आकडा क्रॉस केला आपण. मी म्हटलं मग बातमी कुठे आहे? तर त्यांनी बातमी आणली आणि त्यांनी हेडिंग जे दिलं होतं ते मला फार खटकलं. त्यांनी असं लिहिलं होतं की कोविडने डबल सेंचुरी मारली. मी म्हटलं Covid is not cricket, Covid cricket नाही आहे. आपण जर डबल सेंचुरी वगैरे असे शब्द वापरले तर लोकांना आपण घाबरवणार आहोत. तर आपण त्या दिवशी दुसरा काहीतरी विचार करूया, काय हेडिंग आहे दुसरं, दुसऱ्या बातमीत, दुसऱ्या पॅऱ्यात, तिसऱ्या पॅऱ्यात काही गोष्टी चांगल्या होत्या की काल जे काही 10-15 लोकांना लागण झाली होती त्यापैकी 8 लोक घरी गेले, बरे झाले. म्हटलं why not that? आपण ते हेडिंग केलं पाहिजे की 200 जणांना लागण झालेली असताना 15 लोक घरी गेले, ही बातमी आपण देणं फार महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतं ती जबाबदार पत्रकारिता जी आहे ती आम्हाला आमच्या वडिलांकडूनच मिळालेली आहे आणि त्या जबाबदार पत्रकारितेतनंच आमचा पुढचा प्रवास चालू आहे. छापता छापताबद्दल तुम्ही डेफिनेटली ते वाचाल तेव्हा तुम्हाला तो त्यातला ह्या सगळ्या गोष्टी समजतील.
दुसरं जे 3 खंड आज निघालेले आहेत पॉईंट ब्लँकचे, तर पॉईंट ब्लँक हे सदर जे आहे ते साधारणपणे गेले 20 वर्ष मी वेगवेगळ्या कॉन्टॅक्ट्समध्ये स्थानिक पातळीवरच्या, राज्य पातळीवरच्या, राष्ट्रीय आणि काही वेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडी त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे. कारण तो मला आठवड्यातनं एक दिवस असा मिळतो की मला स्थानिकमधनं थोडंसं बाहेर जातं, म्हणजे लोकलवरनं ग्लोबल जाता येतं, पण ते जाताना त्याची संगती, त्याची सांगड जर आपण आपल्या शहराशी घालू शकलो. एक तुम्हाला उदाहरण देतो की बोट्सवानासारखं गाव आहे, तिथली पब्लिक ट्रान्सपोर्ट ही बेस्ट आहे अशी चर्चा आहे. मग बोट्सवानाबद्दलचा जर मी कुठेतरी लेख वाचलेला असेल तर माझी इच्छा असते की ठाण्यातल्या ठाणे परिवहन सभापती असेल किंवा ठाण्याचा महापौर असेल, ठाण्याचा आमदार असेल, नगरसेवक असेल, त्यांनीसुद्धा हे वाचलं पाहिजे. त्यांनी वाचलं नसेल तर त्याच्या संदर्भातली जी विचार प्रक्रिया आहे ती सुरू व्हायला पाहिजे. आणि त्याच्यातनं आम्ही ते पॉईंट ब्लँकसारखं सदर सुरू केलं की ज्याचा थोडासा कॅनव्हास मोठा होता आणि गेल्या 20 वर्षात जवळजवळ मी तसे 750 लेख लिहिले आणि 750 लेखातनं आम्ही ऑफकोर्स सगळे 750 लेख घेतलेले नाही आहेत. आम्ही एक संतोष राणेच आमचे प्रकाशक आहेत, त्यांनी एक पॉलिटिकल सायन्सचे एक प्रोफेसर होते, त्यांच्याकडे हे सगळं बाळ दिलं आणि त्यातनं 450 लेख आम्ही घेतले की ज्यांचा रेफरन्स पॉईंट जो आहे तो आजही आपल्याला कुठे ना कुठेतरी त्याचा वापर करता येऊ शकेल. आणि असे 450 लेख असलेले पॉईंट ब्लँकचे 3 खंड आपल्यासमोर आता आज आपण सादर केलेले. त्याचा पहिला खंड काही वर्षांपूर्वी झाला होता, अरुण टिकेकरांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं होतं, गिरीश कुबेरांनी प्रस्तावना लिहिली होती. आणि ह्यावेळच्या प्रस्तावनांमध्ये राजीव खांडेकरांची एक प्रस्तावना आहे, जे छापता छापता पुस्तक आहे त्याला कुमार केतकर सरांची प्रस्तावना आहे, डॉक्टर उदय निरुळकरांची प्रस्तावना आहे आणि सकाळचे जे माजी संपादक होते साबळे, राजीव साबळे, त्यांचीसुद्धा प्रस्तावना आहे. तर अशा पद्धतीचं ते एक पॉईंट ब्लँकचे 3 व्हॉल्यूम जे आहेत ते सुद्धा आज प्रकाशित झालेले आहेत. गेल्या काही वर्षात आपण पाहिलं असेल की ठाणं कॉस्मोपॉलिटन झालं, कॉस्मोपॉलिटन झालं आपण असं म्हणतोय, परंतु मग आम्ही काय केलं, आम्ही ठाणे वैभवचं सुद्धा आम्ही थोडंसं भाषेचं आम्ही जी काय मराठीची मर्यादा होती ती थोडीशी बदलून त्याला इंग्रजीचं पण आम्ही त्याला बाज चढवला आणि त्याच्यातनं आपण KYT know your टाऊनसारखं साप्ताहिक काढलं आणि आज जवळजवळ आम्ही मला वाटतं 22 न्यूज लेटर्स काढतो, त्यापैकी जवळजवळ 18 न्यूज लेटर्स मला वाटतं इंग्रजीतच आहेत. ह्याचं कारण थोडंसं तुम्हाला मी मित्रांनो असं सांगतो की ही पत्रकारिता करत असताना, म्हणजे एक स्थानिक दैनिकाचा संपादक म्हणून काम करत असताना मला 18 वर्ष टाइम्स ऑफ इंडियाचा जिल्हा वार्ताहर म्हणून सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. आणि मला तेव्हाही समजत होतं की टाइम्स ऑफ इंडियामध्ये जे जे काही येऊ शकत नाही आहे आणि जे येणं आवश्यक आहे शहराच्या दृष्टिकोनातनं ते सगळं आपण जर घेतलं तर काय होईल, आणि त्याच्यातनं KYTचा जन्म झाला आणि आज ते सुरू आहे. परंतु ओव्हरऑलच कॉर्पोरेट जगामध्ये ठाणे वैभवची कशी काय ओळख करून देता येईल यासाठी आम्ही अतिशय सुंदर कॉफी टेबल बुक काढलेलं आहे. मगाशी आपण शिंदे साहेबांच्या हातात ते जेव्हा होतं प्रकाशनाच्या वेळेला तेव्हा लांबनं दिसलं नसेल, पण तुम्हाला मी त्याची कव्हरची स्टोरी सांगतो की त्या कव्हरवर आम्ही बिबळ्या दाखवल्या आणि तो बिबळ्या ठाणे वैभव वाचतोय. ह्याचं कारण असं होतं की लोकांची उत्सुकता आम्हाला वाढवायची होती आणि हे साधारणपणे कॉफी टेबल बुक जे आहे हे कॉर्पोरेट लोकांसाठी आपण ते देणार आहोत, कारण ब्रँड ठाणे वैभव हा आम्हाला पुढे न्यायचा आहे. तर बिबळ्याची निवड का केली म्हणून मला लोकांनी विचारलं, तेव्हा मी त्यांना सांगितलं की जशी बल्लाळांच्या 3 पिढ्या झाल्या तशा बिबळ्याच्याही 7 पिढ्या झाल्या असतीलच ना, ते वरनं ठाणे येऊरवरनं बघत असतीलच ठाण्याचं काय कसं चाललंय वगैरे. त्याच्यामुळे एक बिबळ्याच आपण ठाणे वैभव वाचताना दाखवू, ती कुतूहल वाढेल आणि त्याच्यातनं आपण पुढे जाऊ, अशा पद्धतीने आम्ही त्याचं ते कॉफी टेबल बुकचं सुद्धा कव्हर केलेलं आहे. मी फार वेळ घेणार नाही, परंतु इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की हे सुवर्ण महोत्सव वर्ष होतं आणि प्रत्येक वेळेला आपण एक बकेट लिस्ट करतो. ती बकेट लिस्टमध्ये माझी एक बकेट लिस्ट सर अशी होती की पंढरीची वारी करावी आणि तो योग यावर्षी मी जुळवून आणला. मी आणि माझी बायको मंजुषा आम्ही दोघेही वारीला जाऊन आलो आणि त्या वारीचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. मला डेफिनेटली एक पत्रकार असल्यामुळे आणि पत्रकार जास्ती आणि कवी थोडा असल्यामुळे मला <laughs> काही वेळेला त्यातल्या पण काही गोष्टी दिसतात. तर मला असं वाटलं की मी जो काय ठाणे वैभवची पत्रकारिता करतोय तो सुद्धा प्रवास एका वारीसारखाच आहे. आम्ही सुद्धा वारीलाच निघालो आहोत. आजही 50 वर्ष झाली ही वारी चालू आहे. तर अशा पद्धतीने आपण जर वारीला निघालो असू तर मग आपलं विठोबा कोण आहे, आपला पांडुरंग कोण आहे असा मी विचार करत होतो. तेव्हा माझ्या मनात आलं की पत्रकारितेकडे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून बघितलं जातं आणि मग मी ठरवलं की हा चौथा स्तंभ म्हणजेच आमचा विठू आहे, आमचा विठोबा आहे आणि त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने वारीने दरवर्षी जावंच लागणार आणि ही वारी कंटिन्यू होत राहणार आहे. मला असं बरंच बोलण्यासारखं आहे खरं म्हटलं तर, परंतु मी जास्त वेळ घेणार नाही, कारण एक माशी आलेली आहे दूरदर्शनवरनं मला त्रास द्यायला. वासंती वर्तक यांना जुने दिवस आठवले असेल एखाद वेळेला, परंतु ती माशी पण मला खूप त्रास देते. ती माशीला कोणी सुपारी दिले का आता हेही मला आता कळायला मार्ग नाही. परंतु मी जास्त वेळ न घेता, कारण की शिंदे साहेबांना सुद्धा खरं म्हटलं तर मी त्यांचे विशेष आभारी आहे, कारण की ते आता 11 वाजता पुण्यात असणार होते, परंतु त्यांनी तो कार्यक्रम रद्द केला आणि आपल्यासाठी इथे थांबलेले आहेत. तर त्यांचाही मी आभारी आहे आणि त्यांचा जास्त वेळ घेणार नाही. परंतु माझा अतिशय जवळचा मित्र प्रताप सरनाईक इथे आहे. आज माझे अनेक मित्र आले नाहीत, तुम्ही पाहिलं असेल की मी त्यानंतर खुर्च्या काढल्या. तर माझा मित्र जितेंद्र आव्हाड आलेला नाही, पण जितेंद्र आव्हाड हुशार आहे, त्यांनी त्याच्या बायकोला पाठवलेलं आहे, त्यामुळे तो त्या आलेल्या आहे, त्यामुळे त्यांचं स्वागत करतो. माझा मित्र आनंद परांजपेसुद्धा इथे आलेला आहे. असे बरेच माझे मित्र आहेत, जगदाळे सर आलेले आहेत. मला असं वाटतं आज एक आमचे अनिल थत्ते आता इथे आहेत, उपस्थित आहेत. अनिल थत्ते माझे खूप जुने मित्र. निखिलने मग अशी उल्लेख केला त्याचा तुम्हाला मी सांगतो. आणि अनिल थत्त्यांचं एक रेफरन्स पण तुम्हाला मला द्यायला आवडेल की जेव्हा माझे वडील फार अचानक गेले तेव्हा मी संपूर्णपणे ऑफिसमध्ये गुंतवून घेतलं होतं स्वतःला. मी काही बाहेरचे कार्यक्रम वगैरे हा विषयच नव्हता, कारण की मी ठरवलं होतं की बाबा बाहेरचं बघणार आणि मी संपूर्णपणे प्रेसचं बघणार. इतपत वॉटर टाईट कंपार्टमेंट आम्ही केला होता. पण वडील अचानक गेले आणि मग वडिलांना जी निमंत्रणं यायची कार्यक्रमांची ती मला यायला लागली आणि मग माझं पंचायत झाली, कारण मी असं फार जाहीर कार्यक्रमात वगैरे जाणारा बोलणारा असा नव्हतो. मग मी सगळ्याला नाही नाही म्हणायचो. हे गोष्ट अनिल थत्त्यांच्या कानावर कुठेतरी गेली आणि त्यांनी मला एक दिवशी ऑफिसमध्ये येऊन सांगितलं, तू किती दिवस लपवशील रे स्वतःला, वडिलांच्या नंतर तुलाच लोकं बोलवणार आहेत, कारण की तुझ्याकडनंच ती अपेक्षा आहे, त्यामुळे तू ह्या सगळ्या कार्यक्रमांची निमंत्रणं स्वीकारले पाहिजेत. त्या अनिल थत्तेसुद्धा आज आपल्याला आहेत. मला असं वाटतं की असे प्रत्येक माणसाने काही ना काहीतरी माझ्या आयुष्यात एक कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे आणि त्या प्रत्येकाने आज इथे कितीतरी नावं घेता येतील की ज्यांचा माझा खूप जवळनं संबंध आला आहे. आणि असे अनेक मित्र सुहृद गेले अनेक वर्ष मला मिळाले. त्याच्यातनंच संपादक म्हणून मला त्यांनी आठवण करून दिली की मी प्रवासी महासंघाचा उल्लेख केलेला नाही. आज प्रवासी महासंघाचे खूप लोकं आलेले आहेत. मग मला नाट्य परिषदेचं नीलमताई शिर्केने अलीकडे ठाणे शाखेचा अध्यक्ष करून, बालनाट्य परिषदेचं सॉरी, त्याचा अध्यक्ष केलं. त्यामुळे बालनाट्य परिषदेचे पण लोकं आज इथे मोठ्या प्रमाणात आहेत. तर असे बऱ्याच जबाबदाऱ्या मिळाली. सिटीझन फोरम केलं काकोडकर साहेब, आम्ही सिटीझन फोरम केलं आणि इथे शिंदे साहेब बसलेत. मला मुद्दाम उल्लेख करायचा आहे की शिंदे साहेब एवढे सिंपल होते की तो आम्ही अभिरूप जे महापालिका केली महापालिका सभा, तेव्हा शिंदे साहेब खाली ऑडियन्समध्ये बसले होते, ते वर येऊन नाही बसले. त्यांनी सगळे प्रोसिडिंग्स पाहिले आणि मला फोन करून सांगितलं की अशा पद्धतीने जर महापालिका सभा झाला तर काय मजा येईल. मी म्हटलं ते तुमच्या हातात आहे. म्हणजे मी शेवटी माझं जे पत्रकार म्हणून बोलायचं ते मी बोललो. परंतु अशा सगळ्या गोष्टी केल्या. परंतु हे ठाणे वैभवचा प्रवास जेव्हा सुरू झाला तेव्हा काही माणसं अतिशय छान उभे राहिली आमच्या आईवडिलांच्या बरोबर. त्यातलं एक नाव मी विसरू शकत नाही, आमचे दातार बंधू. म्हणजे दातार आमचे प्रमुख वितरक आहेत, गेले 50 वर्ष ते वितरक आहेत. आज अरविंद दातार इथे आहेत, अरुण दातार आलेले नाहीत, पण अरुण दातारांचे चिरंजीव अमित दातार आलेले आहेत. ह्या लोकांनी त्यांचे वडील खरं म्हटलं नाना दातार ह्यांचा पण मला इथे मुद्दाम उल्लेख करायचा. तर ह्या सगळ्या लोकांनी खूप सपोर्ट केलं आणि त्याच्यामुळे आज ठाणे वैभव इथपर्यंत पोहोचलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे आणि तुम्ही इथे आलात, आशीर्वाद देतात, शुभेच्छा देतात, त्याबद्दल मी आपला कायम ऋणीच राहीन. आणि ही जी संपूर्णपणे ठाणे वैभवचा जो प्रवास आहे, ही वारी आपण म्हणूया त्याला, ती वारी अशी सुरू राहील. धन्यवाद.